अशोकनगर परिसरातील सेकंड फेज येथील त्रिदेव व खंडेराव मंदिराबाहेर जुन्या वादाची कुरापत काढून धारदार कोयत्यांनी वार केल्याची धक्कादायक घटना दिनांक 27 एप्रिल रोजी संध्याकाळी 6:45 वाजेला घडली आहे. शांत परिसरात हल्ल्याच्या घटनेमुळे दहशत निर्माण झाली असून सेवानिवृत्त रहिवासी भयभीत झाले आहे. सातपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. जखमीला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले असून प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. राम मनोहर पाटील, वय वर्ष 20 असे जखमी तरुणाचे नाव असून अशोकनगर येथील सचिन आहिरे व साथीदाराने श्रमिक नगर येथे झालेल्या मागील भांडणाची कुरापतीच्या वादातून तिघांनी जीवघेणा हल्ला केला आहे. हल्लाखोरांनी घटनास्थळावरून पळ काढला असला तरी पोलिसांनी सचिन आहिरेसह एका साथीदाराला ताब्यात घेतले आहे. अजूनही एक फरार हल्लेखोराचा शोध पोलीस घेत आहेत. दरम्यान शुक्रवारी जखमी राम पाटील यांनी या तिघांना मारहाण केली होती. घटनेच्या वेळी तिघांसह एक युवती देखील होती. घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता. जागरूक नागरिकांनी पाणी टाकून रस्ता स्वच्छ केला. त्रिदेव व खंडेराव मंदिराच्या मागे मोकळ्या मैदानावर ग्रीन जिम असल्याने, स्थानिक गुंडाचा वावर असल्याने रात्री उशिरापर्यंत समाजकंटकाचा वावर त्या ठिकाणी होतो. त्याचे अवतार बघून त्यांना हटवण्याची हिंमत कोणीही केली नाही. या संदर्भात पोलिसांना कळवूनही दखल घेतली नसल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले आहे. या मंदिराच्या भिंतीवर स्कॅन कोड आजही आहे, परंतु पूर्वी पोलीस पथक येऊन स्कॅन करत होते. परंतु गेल्या 2 वर्षांपासून पोलीस फिरकत नसल्याने या भागात गस्त वाढवावी अशी मागणी केली जात आहे. मात्र सातपूरला गुन्हेगार व गुन्हेगारी नित्य वाढत असल्यामुळे पोलिसांचा दबदबा कमी झाल्याचे चित्र सर्वत्र दिसत आहे. गुन्हेगारीवर अंकुश राखण्याची गरज निर्माण झाली आहे. सातपूर पोलिसांनी तिघांवर जीवे मारण्याचा गुन्हा दाखल केला आहे. कोयत्याचा सर्रासपणे वापर होऊन अंधार पडल्यामुळे कोयत्याने वार केल्याने तिघांच्या हाती लखलखत्या कोयत्या नाचवताना दिसत होता. म्हणून ग्रीन जिम बंद करावी अशी मागणी ज्येष्ठ नागरिकांनी केली आहे. या घटनेचा पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.